हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला अगदी सोपा घटक घ्यायचा आहे, स्थानिक किंमत. तुम्हाला संख्या दिल्या जातील आणि या संख्यांमधील या चारही संख्या असतील, चार पर्याय दिले असतील, त्याच्यामधला एक अंक सांगितला जाईल आणि त्यामधल्या कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे किंवा सर्वात कमी असा प्रश्न विचारला जाईल. घ्या प्रश्न लिहून. खालीलपैकी कोणत्या संख्येत, खालीलपैकी कोणत्या संख्येत चारची स्थानिक किंमत, खालीलपैकी कोणत्या संख्येत चारची स्थानिक किंमत, चारची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? चारची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. मी खाली चार संख्या, चार पर्याय देणार आहेत आणि चारही पर्यायामध्ये चार हा अंक असणार आहे आणि त्यातल्या कोणत्या संख्येतील चारची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे असा प्रश्न विचारलेला आहे. पहिला पर्याय घ्या, 3401. पहिला पर्याय 3401. दुसरा पर्याय 3241, 3241. तिसरा पर्याय 40123, 40123. आणि चौथा पर्याय आहे 21415, 21415. आता प्रश्न विचारला चारची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. मग प्रत्येक पर्यायामध्ये चार हा अंक आहे, इथे चार अंक आहे, इथे चार अंक आहे, इथे चार अंक आहे, इथे चार अंक आहे. मग प्रत्येक संख्येतील चारची स्थानिक, त्याचं स्थान वेगळं आहे, त्यामुळे त्याची स्थानिक किंमत पण वेगळी आहे. मग आता या चारची स्थानिक किंमत किती? एकक, दशक, शतक. मग चार शतक आहे. मग चार शतक म्हणजे किती? मग या चाराच्या नंतर किती अंक आहेत? एक, दोन अंक आहेत, म्हणून चारच्या पुढं दोन शून्य. म्हणजेच आपल्या गणिताच्या भाषेमध्ये चार शतक, चार शतक म्हणजे 400. या पहिल्या पर्यायातील चारची स्थानिक किंमत किती आहे? 400 आहे. आता दुसऱ्या पर्यायातली चारची स्थानिक किंमत पाहू. एकक, दशक, कोणतं? चार दशक आहे. चार दशक म्हणजे किती? 40. मग ते लिहिताना एककाखाली एकक, दशकाखाली दशक अशा पद्धतीनं लिहा.
ज्याद्वारे तुम्हाला ते लगेच तिथं पुढं आपल्याला हे तुम्ही जर संख्या खाली संख्या मांडताना एकक खाली एकक, दशक खाली दशक असं मांडलं तर लगेच उत्तर तुम्हाला काढायला सोपं जाईल. मी 4 दशक किंवा चाराच्या पुढे एकच अंक आहे म्हणून चारा एकच शून्य द्यायचा. आता इथं तिसरा पर्याय आहे 40,123. स्थान कोणतंही चाराचं पहा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. 4 दश हजार, मग 4 एक दश हजार म्हणजे 10,000, मग 4 दश हजार म्हणजे 40,000. नाही लक्षात येत तर चाराच्या नंतर किती संख्या आहेत, किती अंक आहेत, 1 2 3 4 अंक आहेत, म्हणून चारावरती 4 शून्य द्यायचे. मग चारावरती 4 शून्य आपल्याला आले पाहिजेत. म्हणजे एकाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हजाराखाली हजार, दश हजाराखाली दश हजार. आता यातल्यामध्ये 21,415, चारची स्थानिक किंमत एकक, दशक, शतक, 4 शतक, 4 शतक म्हणजे 400, म्हणजे या चारची स्थानिक किंमत किती आहे 400. मग आपल्याला प्रश्न काय विचारला आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येतील चारची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. आता या ठिकाणच्या चारची स्थानिक किंमत 400, इथे 40 आहे, इथे 40,000 आहे, या ठिकाणी 400 आहे. मग या ठिकाणी आपल्याला ते बघितलं पाहिजे ती या ठिकाणी आपल्याला सगळ्यात कमी कुठं आहे, तर इथे 40 आहे. मी सर्वात स्थानिक किंमत कुठं कमी आहे, कोणता पर्याय, पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 मधल्या 4ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या संख्येत, प्रश्न लिहा, खालीलपैकी कोणत्या संख्येत पाचची खालीलपैकी कोणत्या संख्येत पाचची स्थानिक किंमत, खालीलपैकी कोणत्या संख्येत पाचची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे, सर्वात जास्त आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येत पाचची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. पर्याय घ्या, 26,541, 26,541. दुसरा पर्याय 35,421, 35,421. तिसरा पर्याय 54,213, 54,213.
चौथा पर्याय आहे 30,541. नाही, आपण बदलूया तिथं थोडा. 30,451. मग कोणत्या पर्यायात 5ची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? प्रत्येक पर्यायातल्या 5ची स्थानिक किंमत लिहायची. मग या पर्यायातल्या पहिला पर्याय 26,541, 5ची स्थानिक किंमत किती? एकक, दशक, शतक, 5 शतक. 5 शतक म्हणजे 500, किंवा 5च्या नंतर किती? 2 संख्या आहेत, 2 अंक आहेत, म्हणून 5च्या पुढं 2 शून्य. 5 शतक म्हणजे 500. हे लक्षात आलंच पाहिजे. आता इथं दुसरा पर्याय 35,421, 5ची स्थानिक किंमत एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे 5,000. 5,000 आहे. किंवा 5च्या नंतर 3 संख्या आहेत, 3 अंक आहेत, म्हणून 5 वर 3 शून्य म्हणजे 5,000. या ठिकाणी 5ची स्थानिक किंमत पहा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. 5 दश हजार म्हणजे 50,000. किंवा 5च्या नंतर किती अंक आहेत? 1, 2, 3, 4, 4 संख्या आहेत, 4 अंक आहेत, म्हणून 5च्या पुढे 4 शून्य. या 5ची स्थानिक किंमत 5च्या वरती 4 शून्य. एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक असं लिहिलं म्हणजे सुटसुटीत लगेच कळतं. आता या ठिकाणी 30,451 मध्ये 5ची स्थानिक किंमत एकक, दशक, 5 दशक, 5 एक दशक म्हणजे 10, मग 5 दशक म्हणजे 50. मग आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? खालीलपैकी कोणत्या संख्येत 5ची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? मग सर्वात जास्त कुठं आली? तिसरा पर्याय 54,213 मध्ये 5ची स्थानिक किंमत 5 दश हजार म्हणजे 50,000 आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. चला पुढील प्रश्न घ्या. खालीलपैकी कोणत्या पर्यायात 7ची स्थानिक किंमत, 7ची स्थानिक किंमत, 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. पर्याय बघायचे आणि त्याच्यामध्ये कोणत्या पर्यायातील 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. मग आता पर्याय पहा. पहिला पर्याय आहे 37,824, 37,824. दुसरा पर्याय पहा 32,574, 32,574. तिसरा पर्याय 35,728, 35,728. आणि चौथा पर्याय आहे 32,547, 32,547. मी तर विचारलेलं आहे कोणत्या पर्यायातील 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. मग प्रत्येक पर्यायातल्या 7ची स्थानिक किंमत तुम्हाला सांगता आली पाहिजे. मग स्थानिक किंमत खूप सोपी आहे. त्या 7 कोणत्या स्थानावरती आहे बघायचं आणि तेवढी स्थानावरची तेवढी किंमत येते. आता पहिला पर्याय 37,824, 7चं स्थान बघूया. एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे 7,000 आहे. लिहून टाकू आपण 7,000, हजार म्हणजे 3 शून्य असतात. नाही लक्षात येत मग 7च्या पुढं किती अंक आहेत? 1 2 3 अंक आहे, म्हणजे 7वर 3 शून्य. ओके. आता या ठिकाणी दुसरा पर्याय 32,574, 7चं स्थान कोणतं? एकक, दशक, 7 दशक. 7 दशक म्हणजे किती? 70. नसेल लक्षात येत 7च्या नंतर किती आहेत अंक? एकच अंक आहे, म्हणजे 7 1 0 म्हणजे किती झाले? 70. मांडताना फक्त एकाखाली एकक, एकाखाली एकक, दशकाखाली दशक असं मांडा. चारीही याचं सुटसुटीत मांडा. तिसरा पर्याय पहा 35,728, 7चं विचारलं आपल्याला, 7चं स्थान बघा, एकक, दशक, शतक, 7 शतक आहे. 7 शतक म्हणजे किती? 700. नसेल तर 7च्या नंतर किती अंक आहेत? 1 2 अंक, म्हणजे 7 2 0. मग इथं मांडताना त्या पद्धतीनं 7 शतक. हे नजरेनं आपल्याला एकाखाली अंक लिहिता आले पाहिजे. आता या ठिकाणी 32,547, 7चे स्थान कोणतं आहे? 7 एकक. 7च्या नंतर कोणता अंक? 1. 7 एकक म्हणजे किती? 7. 7च्या नंतर किती संख्या आहेत? काहीच नाही, 0 संख्या आहेत. मग 7वर 0 0 द्यायचे. मी 7 वरती 0, पुढं काय संख्या नाही, म्हणजे 0 काय येतील का? काहीच नाही. मग आपल्याला विचारले 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी, इथं 7ची स्थानिक किंमत किती? 7,000. इथं 7ची स्थानिक किंमत 70, या ठिकाणी 7ची स्थानिक किंमत 700, या ठिकाणी 7. मग सर्वात कमी कुठल्या पर्यायात आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. यामध्ये 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. चला पुढील प्रश्न घ्या, पुढील प्रश्न घ्या.
पुढील प्रश्न लिहा. प्रश्न, खालीलपैकी एकची स्थानीक किंमत, खालीलपैकी एकची स्थानीक किंमत, खालीलपैकी एकची स्थानीक किंमत कोणत्या पर्यायात, एकची स्थानीक किंमत कोणत्या पर्यायात सर्वात जास्त आहे? एकची स्थानीक किंमत कोणत्या पर्यायात सर्वात जास्त आहे? पहिला पर्याय 3120, पहिला पर्याय 3120, दुसरा पर्याय आहे 61,082, 61,082, शे दिलंच नाही म्हणजे शून्य शे, 61,082. तिसरा पर्याय आहे 83,410, 83,410. आणि चौथा पर्याय आहे 74,321, 74,321. आणि या चार संख्या दिले, त्या चारही संख्यामध्ये एक अंक आहे आणि यातल्या कोणत्या एकची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? मग असं बघायचं, ही मोठी संख्या दिसते, मग यातल्या एकची स्थानिक किंमत सर्वात जास्त, मग यातला एक सगळ्यात लहान चार अंकी संख्या म्हणून यातली एकची स्थानिक किंमत सर्वात कमी, तर तसं नसतं. आपल्याला प्रत्येक संख्येतील एकची स्थानिक किंमत काढली पाहिजे, शोधली पाहिजे आणि मग सोडवलं पाहिजे. मी संख्या लहान मोठ्या दिसतात त्याच्यावरनं किंमत ठरत नाही. आता प्रत्येक एकची स्थानिक किंमत सर्वात जास्त, मग यामधला एक एकक दशक शतक, एक शतक आहे, एक शतक म्हणजे किती येईल? 100, किंवा एकच्या नंतर 2 अंक आहेत म्हणून 2 0 1 वर. थोडंसं आपण पलीकडे सरून लिहूया. या एकची स्थानिक किंमत एक शतक म्हणजे 100 आहे. आता 61,082 मधल्या एकची स्थानिक किंमत एकक दशक शतक हजार, 1000 आहे. एकची स्थानिक किंमत 1000 आहे. मग 1000 लक्षात येत नाही, मग एकच्या नंतर किती शून्य आहेत, एक संख्या आहेत, 1 2 3 अंक आहेत, मग एक वर 3 शून्य द्यायचे आहेत, एक वर 1 2 3 0.
तर या ठिकाणी 83,410 मधलं एकचं स्थान पहा, एकक दशक, एक दशक, एक दशक म्हणजे किती? 10. एक दशक म्हणजे 10. आणि 74,321 मध्ये एकचं स्थान कोणते? एक एकक, एक एकक म्हणजे किती? एकच. मग विचारले आपल्याला सर्वात जास्त एकची स्थानिक किंमत कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये एकची स्थानिक किंमत 1000 आहे. बाकीच्या याच्यामध्ये कुठे 100 आहे, ते 10 आहे, ते 1 आहे. मग पर्याय 2 मधल्या एकची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. चला पुढील प्रश्न घ्या, पुढील प्रश्न घ्या. तीनची स्थानिक किंमत, तीनची स्थानिक किंमत खालीलपैकी, तीनची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणत्या पर्यायात, तीनची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणत्या पर्यायात सर्वात कमी आहे? तीनची स्थानिक किंमत खालीलपैकी कोणत्या पर्यायात सर्वात कमी आहे? पहिला पर्याय 25,314, 25,314, 25,314. दुसरं 32,154, 32,154. तिसरं 15,432, 15,432. आणि चौथा पर्याय आहे 54,213, 54,213. आपल्याला विचारले 3 या अंकाची, मग प्रत्येक पर्यायातल्या 3 या अंकाची फक्त स्थानिक किंमत पाहायची आहे, बाकीच्यांची स्थानिक किंमत पाहायची आहे का आपल्याला? नाही. मग इथं 25,314 मध्ये 3चं स्थान पहा, एकक दशक शतक, या 3ची स्थानिक किंमत किती आहे? 3 शतक. 3 शतक म्हणजे किती? 300. लक्षात येत नसेल तर 3च्या नंतर अंक किती किती संख्या आहेत? 2, म्हणून 3 वरती 2 0 द्या. 3ची स्थानिक किंमत 300. आता 32,154 मधले 3ची स्थानिक किंमत, 3चं स्थान पहा, इथं 3 आहे. एकक दशक शतक हजार दश हजार, 3 दश हजार. मग 3 दश हजार म्हणजे किती? 30,000. नसेल लक्षात येत तर 3च्या नंतर किती अंक आहेत? 1 2 3 4, म्हणजे 3 वर 4 0 पाहिजेत. 3 वर 4 0.
म्हणजे हे झाले 30,000. नंतर 15,432 मधलं तीनचं पहा, एकक दशक, तीन दशक, तीन दशक म्हणजे किती? 30. तीन दशक म्हणजे 30. आणि 54,213 मधल्या तीन एकक, तीन एकक म्हणजे तीनच. मग पहा बरं, आता मला सांगा कोणत्या पर्यायातल्या तीनची स्थानिक किंमत सगळ्यात कमी आहे? पर्याय क्रमांक 4 मधल्या पहिल्या पर्यायातली तीनची स्थानिक किंमत 300, दुसऱ्या पर्यायातली तीनची स्थानिक किंमत 30,000 आहे, या तिसऱ्या पर्यायातल्या तीनची स्थानिक किंमत 30 आहे आणि चौथ्या पर्यायातली तीनची स्थानिक किंमत 3 आहे. मग सर्वात कमी कुठल्या पर्यायातली? पर्याय क्रमांक 4 मधल्या. आणि सगळ्यात जास्त कोणत्या पर्यायातली येईल? पर्याय 2 मधल्या. म्हणजे हे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ओके विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.